नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे धावड्यामध्ये. तर इथं आपले शेतकरी मित्र आहेत, तर त्यांनी श्रीकर सीडची रुद्रा ही व्हरायटी लावलेली आहे. तर आज आपण त्यांची तुम्हाला ओळख करून देऊ, त्यांना माहिती घेऊ, अं, त्यांनी रुद्रा व्हरायटी कशी लावली श्रीकर सीडची वगैरे तसे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हसन सईद चौस, राहणार धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जालना. आप आपला मोबाईल नंबर सांगा.
मी ना पंच्याण्णव बावन्न बहात्तर पंच्याण्णव सत्याऐंशी.
बरं, आपलं गाव कोणतं म्हणले हे?
धावडा.
धावडा.
हं.
बरं, आपण जी मिरची लावली होती कोणती लावलेली ही?
ही रुद्रा श्रीकार सीडची मिरची लावलेली आहे.
रुद्रा लावलेली आहे.
हा, तेरा हजार कलम आहे टोटल.
तेरा हजार कलम लावलेले टोटल.
हा,
आणि टोटल तुमची किती एकर मिरची आहे?
ही मिरची चार एकर आहे, पण अलग अलग मराठी आहे हा, तेरा हजार तुमची दोन एकरच्या आसपास आहे.
व्हरायटी अलग अलग आहे. आपली तेरा हजार काडीमध्ये म्हणजे जवळजवळ दोन एकरच्या आसपास आपली लागवड केलेली आहे तुम्ही श्रीकर.
बरं, हो.
बरं, ही रुद्रा बाई कशी वाटते तुम्हाला?
ते चांगली एअरली वराठी आहे आणि उत्पन्न देणारी वराठी आहे.
हं. उत्पन्न देणारी व्हरायटी.
हं.
हिची खासियत काय अजून म्हणजे?
खासियत म्हणजे लवकर तोडा बी येतं, ब्लॅक आहे, मार्केटमध्ये विकायला बी चांगली आहे और घेणार माणूस बी समजा धावून घेतो मिरची आपली.
हां, बरं. आता समजा तेरा, आता किती तोडा चालू आहे तुमचा?
हे दुसरा तोडा समजा आणि एकाचा समजा दोन तीन हजार आहे, तर तिचा चौथा तोडा चालू आहे.
तिचा चौथा चालू आहे तीन हजारचा आणि हिचा दहा हजारचा दुसरा चालू आहे.
हा हा, आणि दुसरा चालू. हा, आता दोन चार दिवसांना आणखी तिसरा चालू होईल.
बरं, आता साधारणतः दहा हजारमध्ये तेरा हजारमध्ये टोटल जर आपण जर पकडलं तर किती माल काढता एका तोड्याला तुम्ही?
आता हे दहा हजार कलमले जवळपास चाळीस क्विंटल निघायला पाहिजे.
चाळीस क्विंटल माल काढतात दहा हजार.
दहा हजार.
आणि त्या तीन हजारला वेगळा
तीन हजारले ते वेगळं आहे, मग ते दहा पंधरा क्विंटलच्या वरच निघेल ते.
दहा पंधरा क्विंटल टोटल जरी म्हटलं तुम्ही तर साधारणतः तीन तोड्यामध्ये आत्तापर्यंत किती केले असेल माल?
हा, आता भाव सध्या कमी झालेले आहे भाव.
भाव कमी झालेले, पण तरी पण स्टार्टिंगला चांगले भाव.
स्टार्टिंगला भेटलं होतं ऐंशी पंच्याहत्तर सत्तरच्या जवळपास भेटलं होतं भाव.
हां, बरं. इतर व्हरायटीच्या तुलनेत ही व्हरायटी जी आहे, रुद्रा
ही वराठी आवडली कोण मला का लवकर येणारी वराठी आहे आणि तेजीमध्ये पैसे देऊन जाते.
अर्ली तेजीमध्ये पैसे देऊन जाते, म्हणजे मार्केटला नेल्यानंतर ती लगेच
हा, घेऊन जाता व्यापारी घेऊन जातो.
म्हणजे किती रुपयाचा फरक पडतो बाकीच्या व्हरायटी त्याच्यामध्ये?
काहीच नाही, काहीच.
हां,
जे स्पोर्टचा मालिक तर त्याच हिशोबात ही विकते.
शंभर टक्के एक्सपोर्टमध्ये म्हणजे हायेस्ट रेट मिळतो.
हो हो.
इतर शेतकऱ्यांना बाई काय सांगताल तुम्ही? या
माझा असा सल्ला आहे का लावून पहा, प्रत्येक शेतकऱ्यांना दोन दोन चार चार पाच पाच हजार लावून पाहायला पाहिजे.
लावून पाहिलं पाहिजे.
हा,
तुम्ही पण फर्स्ट टाइम लावली, तुम्ही बघितलेली नव्हती,
फर्स्ट टाइम लावली. हे सुदर्शन साहेबांना सांगलं मला का बुवा लावून पहा तुम्ही, विश्वास ठेवा माझ्यावर.
बरं लावून बघा. हां,
त्याच्यामुळे मी लावली. साहेबाचा स्वभाव आवडला होता मला, लावली.
मग लावली, पण त्याच्यात तुम्हाला आज काही वाटतं की फसवलं तुम्हाला काही कंपनीचं तुमचं हे झालं पूर्ण?
मी म्हणलं नाही, आपल्याला काही फसवलं नाही. हा, नाही तर पळ शंभर साहेब लोक येते अशा प्रचार करासाठी, तर आमचा लावून येत्या पळून जात्या.
काहीतरी देऊन जातात, पळून जातात, परत येत नाही.
हा, येत नाही. या साहेबांना आता तिसरी चौथी भेट आहे आपल्याला.
तेच होती भेट.
हो.
आता यांच्या प्लॉटवर आपण कार्यक्रम पण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो.
हा.
आणि कोणाला जर प्लॉट बघायचा असला, धावड्यामध्ये प्लॉट आहे, अं, चौस हसान चौस, <coughs> तुम्ही येऊन इथं विचारू शकता.
हसन हस हसन हसन चौस.
तुम्हाला सगळे ओळखतात इथं, <coughs> ओळखतात तुम्हाला.
हा, पूर्ण खेडेपाड्याचे लोक ओळखतात.
बरं, तुम्ही पण तुमच्या भागामध्ये रुद्रा लावा, हीच अं, आमच्यातर्फे तुम्हाला विनंती. Thank you.
तरी शेणखत नव्हतं येत. शेणखत कधी.